मला वाटत आपण जो प्रश्न विचारलेला आहे आपल्याला माहित आहे की गेले पाच वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करतो ते ठराविक लोक तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाही कारण ज्या विषयाची दूर दूर संबंधाने ज्या विषयाची मला माहिती नाही त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही पण आज आपल्या समोर एक महत्वाचा विषय आणतो मी आज जो हाऊस मध्ये मी विषय मांडला तो म्हणजे सगळे जे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत मत्स्य व्यवसाय करणारे पॅकेजिंग असेल फ्रीजिंग असेल या सगळ्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी एमबीपीटी कडून एव्हिक्शन नोटीस आलेली तसं पाहायला गेलं तर हा वाद एमबीपीटी आणि एम एफटीसी मध्ये म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील पण महाराष्ट्रात असतील मुंबईत असतील जे इथे असून आ है करता है, हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे महाराष्ट्राला मिळत आहे त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता कडून होत आहे आंदोलन सुरू आहे सगळे ते रस्त्यावर आलेले आहेत पण आम्ही आज प्रयत्न करतोय की सरकारने राज्य सरकारने याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांध तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांना तिथे न्याय द्यावा ही आमची मागणी आहे बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलतात आपल्याकडनं हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे खरा उचून एका तरुणीवर बलात्कार केला राज्याची कायदा सुव्यवस्था ही गोष्ट धक्कादायक आहे सकाळी मी देखील आपण वाचलं कारण डिलिव्हरी बॉयने घरात बसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला केला हे दुर्दैवी आहे पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याच हे एक उदाहरण आहे साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात काही काही ठिकाणी नोंदवली जात नसतील माहित नाही मला पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे आता तुम्ही बरोबर प्रश्नावर आलात हेच मी पुढे सांगणार होतो आपल्याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या त्याच्यात धारावी मध्ये आपण पाहिलं असेल पहिली यादीमध्येच ऐंशी टक्क्यांहून जास्ती लोक अपात्र खेळ भाजपकडून किंवा काही ठराविक लोकांकडून प्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत हे घुसखोर आहेत पण सगळेचे सगळे लोक ते काठेवाडी होते वर्षान वर्ष जवळपास दीडशे वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यान पिढ्या काम करत आलेले आहेत त्यांना आम्ही मुंबईकरच मानतो पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानीने केलं आता अपात्र लोकांना म्हणजे दोन हजार अकराच्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घर विकत घ्यायला लागतात पण दोन हजार साल ते दोन हजार अकरा साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवणारे डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत कचरा कुंडीवर जाऊन बसवणार आहेत एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवणारं डंपिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डंपिंग ग्राउंड असेल तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसू शकता का दुसरी गोष्ट म्हणजे हे देवणार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून ढापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानी कर हा मुंबईवर लादला जाणार माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला कारण एकनाथ शिंदे भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना या दोन कंपन्या एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे ही माझ्याकडे माहिती आलेली आहे म्हणजे एका बाजूला धारावी च्या नावावर पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर म्हणजेच कचरा कर लावून कचरा आहे सो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे कारण जागा आहे त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात हे नक्की जे साठे लोट आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत अभिषा भाषेला मुनगंटीवार साहेब खूप प्रश्न उपस्थित करत आहेत काल पण आपण पाहिलं असेल आम्ही अनेक विषयावर काही काही ठिकाणी आज एकमत व्यक्त केलेलं आहे आणि काल मायनिंगचा विषय विषय असतील पण मला वाटतं कामकाजाची पत्रिका दोन्ही भाषेत येत पण चांगले जर ते भाजपकडून असे एक आवाज येत असेल तर आम्ही स्वागत करतो आणि आमची हीच अपेक्षा होती की जो आमचा मोर्चा होणार असे महाराष्ट्रातले काही लोक भाजप मधले महाराष्ट्रप्रेमी लोक जर असतील तर त्यांनी सोबत या मला तुम्ही सांगा जे धारावी ज्या धारावीसाठी आपण पुनर्विकासाचा प्रयत्न करत आहोत अनेक लोक तिथे तुम्हाला पूर्वी दाखले मिळणार आहेत खरोखर तुमच्या आमच्याकडे तरी असे दाखले कधी असतील का काही काही आणि आपण ज्या परिस्थितीत तो पुनर्विकास करत आहोत त्या परिस्थितीचा पूर्ण विचार करून हा पुनर्विकास झाला पाहिजे महानगरपालिकेच्या था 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 था। एक मिनिट तुम्ही जे तुम्ही जे विषय घेतलेला आहात फार महत्वाचा आहे एक महत्वाचा आहे मी पण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला मी आमचे राजन विचारी साहेब त्यांच्याशी पण बोललो आत्ता ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेला आहे हा वाद मराठी अमराठी नाहीये हा कुठच्याही भाषेचा वाद नाही तो व्यापारी जो होता त्यांनी कुणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी देखील हात उचलला जो दुसरा विषय जो राजन विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला जो आमचा पदाधिकारी आहे पाच सहा लोकांनी त्याला फोन चार्जिंग वरन मारहाण झाली ती पोलीस कंप्लेंट झाली आणि त्याच्यावरनं ही वाचाबाची झालेली आहे कुठेही मराठी या वा मराठीचा वाद नाही आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात जे काल पर्वाकडे आले आहेत सहा महिन्यापूर्वी आलेले आहेत ज्यांना मराठी भाषा येत नसेल त्याच्या विरुद्ध काहीही भूमिका नाहीये पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत हो, आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान स्वाभिमाना राखला गेलाच पाहिजे कोणी त्याचा अपमान करू नये पण त्याच बाजूला वर्षान वर्ष जे लोक आमच्यात राहत आले आहेत तेही मुंबई प्रेमी आहेत महाराष्ट्रप्रेमी जिसे मारा गया, वो, है, और वो एक वही मैं बात कर रहा हूँ जो राजन विचारी जी का वीडियो आया है मैंने उनसे फोन करके अभी वो अमरनाथ यात्रा में है उनसे फोन करके पूछताछ की कि क्या ये विषय हुआ था उन्होंने साफ तौर मुझे ये ये बताया है कि विषय मराठी अमराठी नहीं है महाराष्ट्र उत्तर भारत का नहीं है ना किसी जाति का है ना किसी समाज का है बात कुछ ऐसी हुई है जिसपे पुलिस कंप्लेन भी हुई है की जो दो लोग है उसपे उन्होंने एक व्यक्ति को जो हमारे पदाधिकारी है वो उस दुकान में गए थे फोन के चार्जिंग के लिए और फोन चार्जिंग नहीं करने देखे ऐसी कुछ बात हुई उससे झगड़ा हुआ और उस व्यक्ति को वो दो लोगों ने पहले मारा फिर चार पांच लोग और आए और, और लोगों ने उनको मारा एक महिला ने उस व्यक्ति को बचाया और फिर उसी के बाद ये आगे की घटना उठी है उधर से हाथ उठा तो यहाँ से हाथ उठा है लेकिन मैं साफ तौर पर यह बताना चाहता हूँ ये बात या मसला नहीं है कि वो उत्तर भारतीय है या किसी समाज का है ये मराठी अमराठी का झगड़ा नहीं है वैयक्तिक कोई झगड़ा था जो उन दोनों में था जो व्यक्ति एक दूसरे को अगर आप देखें तो उनका पहला भी क्लिप कुछ है और ये बात अभी पुलिस कंप्लेन में गई है हम किसी बात पे भी कोई भी ऐसे झगड़ों में ये हमारी कोई हाथ न लाएंगे मराठी अमराठी का वाद नहीं है और इसमें आप झगड़ा लाले सर मैं यही कहना चाहता हूं मैं यही कहना चाहता हूं यह बात हमारी भूमिका स्पष्ट है जो हमारा युद्ध जो लड़ाई है वो इसी पे है कि, कि किसी भी भाषा की शक्ति हम पे ना हो हमारी मातृभाषा मराठी है उसका अपमान ना हो उसे अपमानित ना किया जाए लेकिन जैसे आप हो, जैसे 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 आप हो शायद आप तीन महीने पहले या पहले आपकी पीढ़ी यहाँ आई होगी या अभी आए होंगे बहुत सारे लोग ऐसे भी आते हैं जो पोस्टिंग पे आते हैं बैंक में हो या कर्मचारी करके आते हो उनको मराठी नहीं आती हमारा यही मानना है और यही कहना है कि सिर्फ जिस राज्य में जाते हो उसे अपमानित ना कीजिए उसका आदर कीजिए और आगे जाते हुए हमारा यही कहना होगा कि कोई भी कानून अपने हाथ में ना ले लेकिन अगर कोई कानून दूसरी तरफ से भी कानून हाथ में लेता है या मराठी का अपमान करता है महाराष्ट्र का अपमान करता है तो फिर बातें आगे बढ़ सकती है जो बात कर रहा हूँ राजन विचारी जी के वीडियो के बारे में बात कर रहा हूँ मनसे की बात से पूछो सॉरी सी एक मिनट बात की नहीं है जिस तरीके ऐसी बिगड़ा जा रहा है देखिए लॉ एंड ऑर्डर लॉ एंड ऑर्डर बहुत सारे अपने मामलों में बिगड़ा जा रहा है अभी पुणे की बात है एक डिलीवरी वाले ने आके एक महिला पे बलात्कार किया है तो यही बात है ना कि लॉ एंड ऑर्डर पूरे महाराष्ट्र में है कि नहीं है यही बात होती है और यही मैं कहना चाहता हूँ की अगर कोई दादागिरी करने की कोशिश करे तो दोनों तरफ से होगी लेकिन मेरा ये मानना है हमारी पार्टी का ये मानना है की आज भी ये बात जो है विवाद जो है मराठी और मराठी नहीं है और उसे ऐसा रंग ना दिया जाएगी उ... कि अगर तो मैं वायरल कर दूंगा इतनी हिम्मत इसी वजह से आ रही है क्योंकि कानून कहाँ ये पूछने की आज वक्त है कानून का अगर कानून का कोई डर होता तो कोई ऐसे इंसान एक महिला के घर में डिलीवरी एजेंट बन के ना घुसता वीडियोस ना लेता और फिर उस पर बलात्कार ना करता मुझे है आज यही बात है कि आज सारी राजनीति एक बाजू में और हम सारे लोग पार्टी का भेदभाव छोड़ के महाराष्ट्र में जो कानून की आज दज्जिया उड़ रही है उसे कहीं ना कहीं ठीक करने के लिए इसी विधिमंडल में साथ में आना जरूरी है फाइल है, हाई में को लेके और रिपोर्ट भी भी आई है कोई की नजर नहीं आ मैंने पहले भी कहा है कि पांच साल मेरी बदनामी की कोशिश कई लोग करते आए बहुत सारे थोड़े ही लोग लेकिन यही बात है उसी समय भी मैंने कुछ नहीं कहा था आज भी कुछ नहीं कहूंगा क्योंकि जिस विषय कोई लेना देना थी उसमे क्या कह के राहुल सातशे सत्तर ज्याच्या शेतकरी नक्कीच आणि हा प्रश्न आम्ही दोन दिवस तीन दिवस विचारत आहोत अहो प्रयत्न हाच आहे आमचा की लोकांसमोर भाजपाने जे काही जुमले करून सरकार स्वतःच बसवलेलं आहे आज आपण पाहतोय जर आज कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली असती किंवा मदत मिळाली असती तर भाजपला भाजपाच्या राज्यामध्ये ही परिस्थिती बघण्याची वेळ नसती आली की साडे साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या विषय आज माझ्याकडे आलेला आम्ही त्याचा उद्या विचार करू उद्या त्याच्यात अनेक विषय पुण्याबद्दल मी दोन अडीच वर्ष आपल्याच माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणत चाललेलो आहे की पुण्याची रिव्हर लाईन रेड लाईन ब्ल्यू लाईन हे कुठे ना कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये बदललेले आहे हा विषय फार महत्वाचा कारण नदीला मुळा मोठा नदी जी आहे त्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर जे फ्रंट डेव्हलपमेंट ज्या प्रकारचं चालू आहे एवढं भयानक चालू आहे की पुण्यात पंधरा मिनिटात पूर आल्याशिवाय राहणार नाही असं ह्या सरकारने नियोजन केलेलं आहे मला तर कुठे ना कुठेतरी परत पक्ष भेदभाव स्वतःची इगो विसरून आपण पुण्याबद्दल आणि पुण्याच्या शहराबद्दल विचार करणं गरजेचं गर्दी नक्कीच झालेली आहे आणि दुसरा प्रश्न हा आहे की खरोखर जसं मुनगंटीवार साहेब आहेत कि अनेक असे लोक आहेत ज्यांनी भाजपसाठी गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष काम केलं मेहनत केली पक्षप्रचार केला सत्ता नसताना आंदोलन केली सत्ता नसताना मेहनत केली पक्षात एक निष्ठा होऊन राहिले त्यांना मग जेव्हा डावळलं जातं तेव्हा हाच प्रश्न येतो की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपाचे कार्यकर्ते असतील जे ओरिजिनल भाजप जे अठरा एकोणीस नंतरचे इम्पॉर्टंट आहे ते मग त्यांच्यासाठी ते सरकार म्हणजे काय ना

नाही त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही पण आज आपल्या समोर एक महत्वाचा विषय आणतो मी आज जो हाऊस मध्ये विषय मांडला तो म्हणजे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत मत्स्य व्यवसाय करणारे पॅकेजिंग असेल फ्रीजिंग असेल या सगळ्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी एमबीपीटी कडून एरिक्षण नोटीस आली तसं पाहिला गेलं तर हा वाद एमबीपीटी आणि एम मध्ये म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील पण महाराष्ट्रात असतील मुंबईत असतील जे इथे असून हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे महाराष्ट्राला मिळत आहे त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता कडून होत आहे आंदोलन सुरू आहे सगळे तर रस्त्यावर आलेले आहेत पण आम्ही आज प्रयत्न करतोय की सरकारने राज्य सरकारने याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांधव तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांना तिथे न्याय द्यावा ही आमची मागणी आहे स्पष्टीकरण आवाज पण त्यावेळी सांगितलं होतं की ज्या विषयी संबंध नाही त्याच्यावर बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला लोक आपल्याकडनं हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली एका डिलिव्हरी तरुणीवर बलात्कार केला राज्याची कायदा ही गोष्ट धक्कादायक आहे सकाळी मी देखील आपण वाचलं कारण डिलिव्हरी बॉयने एका मला घरात दुसरून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला बला केला हे दुर्दैवी आहे पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याचं हे एक उदाहरण आहे साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात काही काही ठिकाणी नोंदवली जात नसतील माहित नाही मला पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे आता तुम्ही बरोबर मी हो पुढे सांगणार होतो आपल्याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या त्याच्यात धारावी मध्ये आपण पाहिलं असेल पहिली यादीमध्येच ऐंशी टक्क्यांहून जास्ती लोक अपात्र केले भाजपकडून किंवा काही ठराविक लोकांकडून प्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत हे घुसखोर आहेत पण सगळेचे सगळे लोक ते काठ्यावाडी होते वर्षान वर्ष जवळपास दीडशे वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यान पिढ्या काम करत आलेले आहेत त्यांना आम्ही मुंबई मानतो पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानीने केलं आता अपात्र लोकांना म्हणजे दोन हजार अकराच्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घरं विकत घ्यायला लागतात पण दोन हजार साल ते दोन हजार अकरा साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत कचरा कुंडीवर जाऊन बसवणार आहेत एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवनारचं डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डम्पिंग ग्राउंड असेल तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसवू शकता का दुसरी गोष्ट म्हणजे हे देवणार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून थापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानी कर हा मुंबईवर लादला जाणार माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला कारण एकनाथ शिंदे भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना ज्या दोन कंपन्या एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी आहेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे ही माझ्याकडे माहिती आलेली आहे म्हणजे एका बाजूला धारावीच्या नावावर पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणं मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे कारण जागा ढापलेली आहे त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात हे नक्की जे साठे आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत मुनगंटीवार साहेब खूप प्रश्न उपस्थित करत आहेत काल पण आपण पाहिलं असेल आम्ही अनेक विषयांवर काही काही ठिकाणी आत एकमत व्यक्त केलेलं आहे आणि काल मायनिंगचा विषय असेल किंवा अनेक विषय असतील पण मला वाटतं ही कामकाजाची पत्रिका दोन्ही भाषेत येते पण चांगले जर ते भाजपकडून असा एक आवाज येत असेल तर आम्ही स्वागत करतो आणि आमची हीच अपेक्षा होती की जो आमचा मोर्चा होणार होता असे महाराष्ट्रातले काही लोक भाजप मधले प्रेमी लोक जर असतील तर त्यांनी सोबत या मला तुम्ही सांगा जे धारावी ज्या धारावीसाठी आपण पुनर्विकासाचा प्रयत्न करत आहोत अनेक लोक तिथे तुम्हाला दोन हजार पूर्वी दोन हजार साला पूर्वीचे दाखले मिळणार आहेत का खरोखर तुमच्या आमच्याकडे तरी असे दाखले कधी असतील का काही काही आणि आपण ज्या परिस्थितीत तो पुनर्विकास करत आहोत त्या परिस्थितीचा पूर्ण विचार करून हा पुनर्विकास झाला पाहिजे महानगरपालिकेच्या एक मिनिट तुम्ही जे तुम्ही जे विषय घेतलेला आहात हा फार महत्वाचा आहे एक महत्त्वाचं आहे मी पण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला मी आमचे राजन विचारे साहेब त्यांच्याशी पण बोललो आता ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेला आहे हा वाद मराठी अ मराठी नाही आहे हा कुठच्याही भाषेचा वाद नाही तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी देखील हात उचलला जो दुसरा विषय जो राजन विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला जो आमचा पदाधिकारी आहे पाच सहा लोकांनी त्याला फोन चार्जिंग वरन मारहाण झाली ती पोलीस कंप्लेंट झाली त्याच्यावरनं ही बाचाबाची झालेली आहे कुठेही मराठी अ मराठीचा वाद नाही आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात जे काल परवाकडे आले आहेत सहा महिन्यापूर्वी आलेले आहेत ज्यांना मराठी भाषा येत नसेल त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाही आहे पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान स्वाभिमाना राखला गेलाच पाहिजे कोणी त्याचा अपमान करू नये जूला वर्षानु वर्ष जे लोग आम रात आते हैं मुंबई प्रेमी महाराष्ट्र प्रेमी वही मैं बात कर रहा हूँ जो राजन विचारे जी का वीडियो आया है मैंने उनसे फोन करके अभी वो अमरनाथ यात्रा में है उनसे फोन करके पूछताछ की कि क्या ये विषय हुआ था उन्होंने साफ तौर तो पे मुझे ये बताया है कि ये विषय मराठी अमराठी नहीं है महाराष्ट्र उत्तर भारत का नहीं है ना किसी जाति का है ना किसी समाज का है बात कुछ ऐसी हुई है जिसपे पुलिस कंप्लेन भी हुई कि जो दो लोग हैं उस उन्होंने एक व्यक्ति को जो हमारे पदाधिकारी है वो उस दुकान में गए थे फोन के चार्जिंग के लिए और फोन चार्जिंग नहीं करने देके ऐसी कुछ बात हुई उससे झगड़ा हुआ और उस व्यक्ति को वो दो लोगों ने पहले मारा फिर चार पांच लोग और आए और और लोगों ने उनको मारा एक महिला ने उस व्यक्ति को बचाया और फिर उसी के बाद ये आगे की घटना होती है उधर से हाथ उठा तो यहाँ से हाथ उठा है लेकिन मैं साफ तौर पर यह बताना चाहता हूँ ये बात या मसला नहीं है कि वो उत्तर भारतीय है या किसी समाज का है ये मराठी अमाराठी का झगड़ा नहीं है ये वैयक्तिक कोई झगड़ा था जो उन दोनों में था जो व्यक्ति एक दूसरे को अगर आप देखें तो उनका पहला भी क्लिप कुछ है और ये बात अभी पुलिस कंप्लेन में गई है हम किसी बात पे भी कोई भी ऐसे झगड़ों में ये हमारी कोई हाथ न लाएंगे मराठी अमाराठी का वाद नहीं है और इसमें आप झगड़ा ना लें यही कहना चाहता हूं मैं यही कहना चाहता हूँ ये बात हमारी भूमिका स्पष्ट है जो हमारा युद्ध जो लड़ाई है वो इसी पे है कि, कि किसी भी भाषा की शक्ति हम पे ना हो हमारी मातृभाषा मराठी है उसका अपमान ना हो उसे अपमानित ना किया जाए लेकिन जैसे आप हो जैसे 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 आप हो शायद आप तीन महीने पहले या पहले आपकी पीढ़ी यहाँ आई होगी या अभी आए होंगे बहुत सारे लोग ऐसे भी आते हैं जो पोस्टिंग पे आते हैं बैंक में हो या कर्मचारी करके आते हो उनको मराठी नहीं आती हमारे यही मानना है और यही कहना है कि सिर्फ जिस राज्य में जाते हो उसे अपमानित ना कीजिए उसका आदर कीजिए और आगे जाते हुए हमारा यही कहना होगा कि कोई भी कानून अपने हाथ में ना ले लेकिन अगर कोई कानून दूसरी तरफ से भी कानून हाथ में लेता है या मराठी का अपमान करता है महाराष्ट्र का अपमान करता है तो फिर बातें आगे बढ़ सकती है मैं जो बात कर रहा वो राजन बेचारे जी के वीडियो के बारे में बात कर रहा हूँ मनसे की बात कौन से पूछो सॉरी एक मिनट एक बात बात की है जिस तरीके से लॉ एंड ऑर्डर बिगड़ा जा रहा है लॉ एंड ऑर्डर बहुत सारे मामलों में बिगड़ा जा रहा है अभी पुणे की बात है एक डिलीवरी वाले ने आके एक महिला पे बलात्कार किया तो यही बात है ना कि लॉ एंड ऑर्डर पूरे महाराष्ट्र में है कि नहीं है यही बात होती है और यही मैं कहना चाहता हूँ की अगर कोई दादागिरी करने की कोशिश करे तो दोनों तरफ से होगी लेकिन मेरा ये मानना है हमारी पार्टी का ये मानना है की आज भी

कानून का अगर कानून का कोई डर होता तो कोई ऐसे इंसान एक महिला के घर में डिलीवरी एजेंट बन के ना घुसता वीडियोस ना ना लेता, और फिर बलात्कार करता। मुझे आज यही बात है कि आज सारी राजनीति एक बाजू में और हम सारे लोग पार्टी का भेदभाव छोड़ के महाराष्ट्र में जो कानून की आज दज्जिया उड़ रही है उसे कहीं ना कहीं ठीक करने के लिए इसी विधिमंडल में साथ में आना जरूरी है फाइल है, हाई में फैमिली को लेके और की रिपोर्ट भी भी आई है जिसमें कोई नजर नहीं मैंने पहले भी कहा है कि पांच साल मेरी बदनामी की कोशिश कई लोग करते आए बहुत सारे थोड़े ही लोग लेकिन यही बात है उसी समय भी मैंने कुछ नहीं कहा था आज भी कुछ नहीं कहूंगा क्योंकि जिस विषय ऐसी कोई लेना देना नहीं उसमें क्या कह के बताओ राहुल सर राहुल नक्कीच आणि हा प्रश्न आम्ही दोन दिवस तीन दिवस विचारत हो प्रयत्न हाच आहे आमचा की लोकांसमोर भाजपाने जे काही जुमले करून सरकार स्वतःच बसवलेलं आहे आज आपण पाहतोय जर आज कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली असती किंवा मदत मिळाली असती भाजपाला भाजपाच्या राज्यामध्ये ही परिस्थिती बघण्याची वेळ नसती आली की साडेशेत साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या विषय आज माझ्याकडे आलेला आम्ही त्याचा उद्या विचार करू उदय त्याच्यावर जलसंपदा अनेक विषय पुण्याबद्दल मी दोन अडीच वर्ष आपल्याच माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणत चाललेलो आहे की पुण्याची रिव्हर लाईन रेड लाईन ब्ल्यू लाईन हे कुठे ना कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये बदललेले आहे हा विषय फार महत्वाचा आहे मोठा आहे कारण नदीला लगेच पूर येतो मुळा मोठा नदी जी आहे त्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर जे फ्रंट डेव्हलपमेंट ज्या प्रकारचं चालू आहे एवढं भयानक चालू आहे की पुण्यात पंधरा मिनिटात पूर आल्याशिवाय राहणार नाही असं ह्या सरकारने नियोजन केलेलं आहे मला तर कुठे ना कुठेतरी परत पक्ष भेदभाव स्वतःची इगो विसरून आपण पुण्याबद्दल आणि पुण्याच्या शहराबद्दल विचार करणं गरजेचं आहे गर्दी नक्कीच झालेली आहे आणि दुसरा प्रश्न हा आहे की खरोखर जसं मुनगंटीवार साहेब आहेत कि अनेक असे लोक आहेत ज्यांनी भाजपसाठी गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष काम केलं मेहनत केली पक्षप्रचार केला के के सत्ता नसताना आंदोलन केली सत्ता नसताना मेहनत केली पक्षात निष्ठे होऊन राहिले त्यांना मग जेव्हा डावळलं जातं तेव्हा हाच प्रश्न येतो की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपाचे कार्यकर्ते असतील जे ओरिजिनल भाजप जे अठरा एकोणीस नंतरचे इम्पॉर्टंट आहे ते मग त्यांच्यासाठी हे सरकार म्हणजे काय ना